तर नमस्कार मित्रांनो, आज आमच्या गावच्या नवरात्राची पहिली आरती होती. पब्लिक पण इतकं आलेली की काही विषयच नव्हता. तर तुम्हाला काय वाटते की ही गर्दी का झाली असेल? रिस्पेक्ट म्हणून किंवा देवाचा आदर म्हणून इथं कोण येत नाही. भावा, स्वार्थी दुनिया ही. इथं फक्त स्वतःच चांगलं होण्यासाठी माणूस देवधर्म करतो. इथं कोण देवाच्या पुढ्यात जाऊन गरीबाच्या घरात सुख शांती नांदो किंवा गरीबाचं घर चालो अशी कोण प्रार्थना करत नाही. फक्त आणि फक्त माझं चांगलं हो आणि माझं घरदार सुखात राहो हीच अपेक्षा असते प्रत्येकाची. ह्या कलियुगात नऊ दिवस उपवास धरल्याने जर माणूस सुखी राहत असेल तर माझ्या मते गरीबात सगळ्यात सुखी माणूस असता. मी असं म्हणत नाही की उपवास धरू नका किंवा देवधर्म करू नका, धरा, पण ती स्व इच्छा किंवा देवाचा आदर म्हणून असला पाहिजे. कोणती तरी इच्छा ठेवून किंवा देवाला कोड्यात पाडून तुम्ही हे सगळं करत असाल तर ते पूर्णपणे चुकीचं आहे. व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचा उद्देश फक्त इतकाच आहे की तुम्ही देवधर्म करा किंवा नाही करा, पण माणसाचं मन आणि चारित्र्य हे साफ पाहिजे आणि देव पण हेच बघत असतो. जर तुम्ही स्वार्थापोटी उपवास किंवा देवधर्म करत असाल तर त्याला काहीच किंमत नाही.